Narayan Rane यांनी मराठवाडा दौऱ्याची घोषणा केल्यानंतर आता manoj jarange पाटील यांनी राणेंना प्रत्युत्तर दिलंय. राणेंना काहीही बोललेलो नाही, ते बळेच धमकी देत आहेत का असा सवाल जरांगेंनी केलेला आहे. तर कुणबी मराठा हे ओबीसी नाहीत या आंबेडकरांच्या वक्तव्यावर सुद्धा जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया. सगळे सोयरे अध्यादेश लागू झाला नसल्याने manoj jarange पाटील आक्रमक झालेले दिसत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपावरती ते टीका करतायत. विधानसभा निवडणूक लढवायची की नाही याचा निर्णय येत्या 29 ऑगस्टला घेणार असल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. 14 ते 20 ऑगस्ट या काळामध्ये इच्छुक उमेदवारांनी आपल्या बायोडेटासह चर्चेसाठी यावं असं आवाहन जरांगेंनी केलंय. याचवेळी त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही लक्ष्य केलंय.
जे कोणी आपले उमेदवार राहणार आहे त्यांनी सगळ्यांनी कागदपत्र काढून ठेवा सगळे. 29 ऑगस्टला लढायचं का नाही लढायचं हे ठरणार आहे. पाडायचे का उभा करायचे हे 29 ऑगस्टला ठरलं जाणार आहे. पण जे कोण कागदपत्र काढणार त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर 29 ऑगस्टला ठरलं लढायचं तर मग ते कागदपत्र काढायचे कधी, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आत्ताच काढून ठेवा. दोन्ही तयारीनं काढायचे, ते मागं घ्यायची वेळ आली तर मागं पण घ्यायची आणि लढायची वेळ आली तर ताबडतोब टाकायची सुद्धा लगेच. जसं जसं आता हे सरकारने अभियान सुरू केले देवेंद्र फडणवीस साहेबांनी, उपमुकादम तो दुसरा टोळी मुकादम एक त्यांच्यात हा नाही दुसरा ते हा ते दरेकर भाऊच्या माध्यमातून सुरू केले. कोयते भरायचं काम चालू आहे आता सध्या, ऊस तोडायचे ते आंदोलन सुरू केलं त्यांनी आमच्या विरोधात. खोटे आरोप, खोटे आंदोलन करायला लावायचे, माझ्या जवळचे फोडायचे किंवा माझ्या मराठा समाजाचे लोक फोडायचे, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या, त्यांना आंदोलन करायला लावायचे, बदनामीचे षडयंत्र रचायचे. हे फडणवीस साहेब दरेकरांच्या माध्यमातून करायला लागले.
narayan rane यांनी मराठवाड्यात जाणार असल्याचं सांगत जरांगेंचा समाचार घेणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावरही जरांगेंनी भाष्य केलंय. नारायण राणेंबद्दल आदर आहे, पण ते धमकी देत आहेत का असा सवालही त्यांनी केलाय. नितेश राणे यांनी नारायण राणेंना समजावून सांगावं असंही जरांगे म्हणाले.
मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या देवेंद्र फडणवीसांना आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो बुटका संजय राऊत, त्यांचा समाचार घेणार. 10 ते 15 दिवसात मी निघणार आचारसंहितेपूर्वी.
समजा त्यांना आदरानं दादा म्हणते सगळे, मी म्हणलं का दादानी मराठवाड्यात यायचं नाही, ते मला बघून घेणार म्हणजे ही कोणची धमकी आहे? मी म्हणलो का त्यांना तुम्ही मराठवाड्यात यायचं नाही, तुम्हाला बघून घेतो, तुम्ही काय बघणार आहेत मा? हे बघा, मी तुमचा आदर करतो प्रत्येक वेळेस, हे मीडियाच्या बांधवातून सांगितलेलं आहे मी, आणि मी पुन्हा आज पुन्हा एकदा सांगतो की मी म्हणलोच नाही की तुम्ही मराठवाड्यात या मग तुम्हाला दाखवतो. बस धमकी मी जर म्हणलो ना मराठवाड्यात येऊ नका तर कोकणात सुद्धा येऊन द्यायचे नाही तुम्हाला, कोकणात. हा, मी म्हणतच नाही, मी तसले चाबरे धंदे करतच नाही.
तर कुणबी मराठे हे खरे ओबीसी नाहीत, त्यांच्यापासून सावध राहा या आंबेडकरांच्या वक्तव्यावरही जरांगेंनी प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसीतूनच आरक्षण घेणार असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय.
ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. का इथला असताना कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो. आपल्या इथे बसला की तो ओबीसी म्हणतो. मला पंजाबराव देशमुखाने ओबीसी केलेलं आहे, सर्टिफिकेट आहे, अमुक आहे, आणि पाटलांबरोबर बसला की तो म्हणतो मी तुमचाच आहे. उद्याच्या विधानसभेमध्ये ठरावाच्या वेळेस या कुणबी समाजाची असणारी पाटीलकी जागृत झाली तर तो काय राहिलं आपलं? तो आपल्या बाजूने मतदान देण्याच्या ऐवजी त्याच्या बाजूने मतदान देईल.
मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे, माझा मराठा समाज घेणार. ते काय म्हणतायत काय नाही त्यांचं उत्तर काय आम्ही कधी दिलं नाही, देणार बी नाही. त्यांनाही आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर करतो. समाजाने केला, समाजही त्यांचा आदर करतोय. मराठा समाज सर्वसामान्याच्या मराठ्यांच्या मनातही ते बसले होते, परंतु आता ते नवीन काय काढायला लागले काहीच कळाय नाही आम्हाला. परंतु मी मात्र सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांची सत्ता आणावी असं मला वाटतंय.
तर जरांगे पाटील यांच्या मागणीने मराठा समाजाचं नुकसान होईल असं मत भाजप नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलंय. स्वतंत्र 10% आरक्षण किंवा आर्थिक मागासातून 10% आरक्षण या पर्यायांवरती जरांगेंशी चर्चा करण्याची तयारी असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
एक कुठला तरी अ किंवा ब किंवा क किंवा ड गट असा तयार होईल की ज्यात कुणबी असेल, आणखीन 50 जाती असतील. मग आता हे जे नव्याने manoj jarange पाटलांची मागणी आहे की आम्हाला कुणबी करा, ओबीसी करा, ते त्या अबकडमधल्या एका गटात जातील. म्हणजे 19%ला 4% वाढलं तर 4-4.5% जातील. म्हणजे 4-4.5% जायचं, 40-50 जातींच्या मध्ये राहून त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायची, त्यापेक्षा 10% SEBC किंवा 10% आर्थिक मागास रिझर्वेशन, ज्यात आपल्याला 10% पूर्ण आर्थिक मागासामध्ये 8.5% पूर्ण मिळत आहे, यावर manoj jarange पाटील साहेबांनी विचार केला पाहिजे. समाजाचं नाही तर नुकसान होईल.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता भाजपातील प्रमुख नेतेही जरांगेंच्या मागणीला विरोध करण्यासाठी पुढे सरसावताना दिसत आहेत. तर मराठा समाजाला 10% आरक्षण मिळाल्यामुळे जरांगेंची मागणी आधीच पूर्ण झाल्याचं प्रकाश आंबेडकर सांगताना दिसत आहेत. आता 29 ऑगस्टला जरांगे पाटील निवडणुका लढवण्याबाबत काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.